जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संत श्री तुकाराम महाराजांचा हरिपाठ पाहतोय. आज आपण या हरिपाठातील चौदावा अभंग पाहूया. या अभंगामध्ये तुकाराम महाराज भावाचं महत्त्व सांगतात. ते म्हणतात, नेणे जप तप योग युक्ती ध्यान करिता चिंतन रात्रंदिवस. नेणो काही देवा झालो उतराई, मागे लागो पाही बाळ जैसा. भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाहे, प्रक्षाळिले पाय विटे सहित. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रमभाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ. तुकाराम महाराज प्रत्यक्ष भाव हा शब्द तसं पाहता एका ठिकाणीच या अभंगामध्ये वापरतात, भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाहे. पण संतांच्या अभंगांचे एक वैशिष्ट्य आहे. संतांच्या अभंगांमध्ये कुठलाही शब्द विनाकारण आलेला नसतो किंवा कुठलाही उल्लेख विनाकारण आलेला नसतो. जेव्हा तुकाराम महाराज भाव हा शब्द घालून भावगंगोदके आम्ही शुद्ध पाहे अशी ओळ लिहितात, तेव्हा ते भावाचा विषय अभंगामध्ये कसा मांडतायत हे पाहणं गरजेचं आहे. अभंगाच्या सुरुवातीला ते नेणे जप तप योग युक्ती ध्यान असे शब्द वापरतात. ते सांगतायत की भगवंताच्या प्राप्तीसाठी जप तप योग ध्यान इत्यादी काहीही गोष्टी लागत नाहीत. पण ही वस्तुस्थिती आहे का हो? मुळीच नाही. मग असं नसताना तुकाराम महाराज जप तप योग ध्यान लागत नाही असं का म्हणतात? त्याचं मुख्य कारण असं आहे की आपण आपल्या साधनेमध्ये आपला मीपणा ठेवून ती साधना करतो. ज्ञानेश्वर महाराज सुद्धा हरिपाठामध्ये योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभधर्म असे शब्द वापरतात. प्रत्यक्षात पाहता सर्व संत महात्म्यांनी योग याग जप तप ध्यान हे सर्व काही केलेलं आहे. पण जेव्हा संत यानं काही प्राप्त होत नाही असं म्हणतात, त्यावेळी ते त्या साधनेमध्ये असलेल्या अहंकाराला निर्देशित करतात. त्यांचं असं सांगणं आहे की या अहंकार रहित होऊन तुम्ही ही साधना करा.
जप करणं अर्थातच आवश्यक आहे. योग म्हणजेच जीव आणि शिवाचा संगम आहे, तोही अर्थातच आवश्यक आहे, किंवा ध्यान धरणंही आवश्यक आहे. फक्त हे सगळं करत असताना त्यामध्ये तुमचा कर्ता भाव तुम्ही ठेवू नका, तुमचा मीपणा तिथे ठेवू नका, असं तुकाराम महाराज म्हणतात. जप म्हणजे काय? तर एखाद्या मंत्राचा किंवा नामाचा पुन्हा पुन्हा केलेला उच्चार. कुणी हा उच्चार तोंडाने करेल तर कुणी मनाने करेल. याच उच्चाराला जप म्हणतात असं पण नाही आहे बरं का. जप म्हणजे सोहमचा जपही असू शकतो, जो वाचेशिवाय केला जातो. वारंवार आपणच ते ब्रह्मतत्व आहोत या अनुसंधानामध्ये राहणे हा सुद्धा जपच आहे. जेव्हा एखादी गोष्ट वारंवार सातत्यानं बारा वर्ष केली जाते त्याला तप अशी संज्ञा आहे. किंवा एखादी आध्यात्मिक साधना जेव्हा आपल्या अंतरंगामध्ये मुरत जाते तेव्हाही त्याला तप असं म्हणतात. योग म्हणजे जीव आणि शिव यांचा संयोग हे आपण मगाशीच पाहिलं. योग याचाच अर्थ दोन गोष्टी एकत्र येणे, आपण आणि भगवंत यांचं मिलन होणे किंवा आपल्याला आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होणे हाच योग आहे. आपल्याला आपलं खरं ज्ञान होणे हाच योग आहे. ध्यानसुद्धा असेच आहे. आपण जे आहोत त्याच्या अनुसंधानात राहणे हेच खरं ध्यान आहे. पण जेव्हा हे सगळं मी सहित केलं जातं, कर्त्या भावासहित केलं जातं, तेव्हा त्याचा काहीही उपयोग होत नाही. परमात्मा भाव प्रगट होण्याऐवजी, भगवंताची आपल्या आत्मस्वरूपाची ओळख होण्याच्या ऐवजी या कर्त्या भावानं साधनेचा उलटच परिणाम होतो. आपल्या अंगी दंभ वाढतो, अहंकार वाढतो की मी मोठा साधक, मी मोठा तप करणारा, मी मोठा जप ध्यान इत्यादी करणारा, महान असा तपस्वी. आणि हेच अत्यंत बाधक आहे. यासाठीच संत आपल्याला सावध करतात की तुम्ही साधना करा, उपासना करा, पण ती आपल्या मीला बाजूला ठेवून करायला शिका. मग इथे प्रश्न उद्भवतो की आपल्या मीला बाजूला ठेवून आपण आपली साधना करायची तरी कशी? तर पहिली गोष्ट म्हणजे साधना आपण सद्गुरूंकडून घ्यावी. आपल्या मनानं उपासना करू नये किंवा साधना करू नये असं नाही. आपलं समजा एखाद्या नामावरती, एखाद्या देवतेवरती प्रेम असेल तर जरूर त्याची साधना किंवा उपासना करावी. आपलं नामस्मरण किंवा आपली भक्ती कदापि वाया जात नाही. किंबहुना आपल्या नामामुळे, आपल्या भक्तीमुळे भगवंतच आपल्याला सद्गुरूंची गाठ घालून देतो.
gondavalekar महाराजांच्या चरित्रातही भाऊसाहेब केतकर यांचा फार उत्तम प्रसंग आहे. काय झालं, जेव्हा महाराजांची आणि भाऊसाहेबांची पहिल्यांदा भेट झाली तेव्हा महाराजांनी भाऊसाहेबांना विचारलं, देवाधर्माचं काय करता? तेव्हा भाऊसाहेब म्हणाले, गीतेचे अध्याय वाचतो. तेव्हा महाराज म्हणाले, असंच वाचत राहा. त्यानंतर बरीच वर्ष ते दोघं एकमेकांसमोर आले नाहीत. पण एकदा काही कारणामुळं भाऊसाहेब इंदोरला गेले तर तिथे महाराज आलेले होते. महाराज आणि भाऊसाहेबांची दृष्टादृष्ट झाली. महाराजांनी त्यांना ओळखलं, पण भाऊसाहेबांच्या हे लक्षात आलं नाही की हे महात्मे कोण आहेत. महाराजांनी भाऊसाहेबांना पहिल्या पहिल्या प्रश्न विचारला, काय भाऊसाहेब, गीता वाचन सुरू आहे ना? तेव्हा भाऊसाहेब केतकरांना ओळख पटली की अरे, हे श्री महाराजच आहेत. महाराज त्यापुढे जे म्हणाले ते महत्त्वाचं आहे. महाराज भाऊसाहेबांना म्हणाले, तुम्ही जे गीता वाचत आहात त्यामुळेच आज आपली भेट झालेली आहे. यातून आपल्याला काय समजतं? हेच की ईश्वराची उपासना सद्गुरूंकडून आलेली असो अगर नसो, ती वाया जात नाही. त्यामुळे सद्गुरू नसतील तर कोणी खट्टू होण्याचे किंवा नाराज होण्याचे कारण नाही. पण या कथेमध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सद्गुरूंची भेट शेवटी झालीच. भाऊसाहेबांना श्री महाराज भेटले. सद्गुरूंकडून साधना मिळाली. जप, तप, ध्यान, धारणा यातलं काहीही जर सद्गुरूंकडून मिळालं तर साहजिकच त्याचा अभिमान तिथे राहत नाही. कारण त्याच्यामध्ये हा भाव नकळतच येतो की सद्गुरू करते आहेत म्हणून उपासना सुरू आहे. म्हणूनच तुकाराम महाराज जेव्हा नेणे जपतप योग युक्ती ध्यान असं म्हणतात तेव्हा ते हे निर्देशित करतात की अभिमानाने केलेला जप, अभिमानाने केलेलं तप, योग किंवा ध्यान याचा काहीही उपयोग होत नाही. तरीसुद्धा जरी सद्गुरूंकडून मिळालं तरीही हा प्रश्न राहतोच की तरीही बारीक अभिमान असेल, किंचितसा अहंकार असेल तर तो जाणार कशाने? तर त्याचं खरं खरं उत्तर आहे भाव. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज योगयागविधी येणे नोहे सिद्धी म्हटल्यानंतर पुढे भावे विण देव नकळे निस्संदेह असं म्हणतात. शिवाय ते असंही म्हणतात, भावबळे आकळे एरवी नाकळे. आणि हा भाव येण्यासाठीचं साधन तुकाराम महाराज करिता चिंतन रात्रंदिवस अशा पद्धतीनं मांडतात.
खरं म्हणजे चिंतन भक्ती ही सर्वश्रेष्ठ आहे बरं का. चिंतने चिंतने तद्रूपता असं जे म्हटलं गेलेलं आहे ते उगीच नाही. पण चिंतन अचानक करता येत नाही. आपल्या अंगी देहभाव मुरलेला असल्यामुळे साधकाला एकदम मी ब्रह्म आहे किंवा भगवंत म्हणजे मीच आहे या चिंतनामध्ये बुडता येत नाही. थोडा जप करावा लागतो, थोडं ध्यानही करावं लागतं, पुन्हा नामस्मरणही करावं लागतं आणि पुन्हा ध्यानात बुडावंही लागतं. असं करत करत हळूहळू त्याच्यामध्ये चिंतन मुरत जातं. एकदा का चिंतन मुरलं की मग त्याचं काम झालं. हे जे चिंतन तुकाराम महाराज अखंडत्वानं ठेवायला सांगतायत हाच खरं म्हणजे भावाचा अभ्यास आहे. हा अभ्यास करायच्या पायऱ्याही ते पुढे सांगतात. नेणे काही देवा झालो उतराई, मागे लागो पाही बाळ जैसा. याच्यामध्ये ते म्हणतात की आपल्या ठिकाणी एखाद्या बालकासारखा भाव पाहिजे, निष्पाप आणि शुद्ध असा. आईच्या कडेवर असलेलं तान्हं बाळ पहा, सर्वस्वी ते आईवरती अवलंबून असतं. इकडे तिकडे ते हातपाय मारतं, पण त्याला हा भरोसा असतो की आईने आपल्याला धरलेला आहे. बरं, आईनं मला धरलंय, आईनं मला धरलंय असं ते स्मरण ठेवत नाही. त्याच्यामध्ये तो भावच असतो की आईच्या कडेवर मी आहे म्हणजे मी सुरक्षित आहे. खरं पाहता त्याला नीट चालताही येत नसतं, कसं बसं ते रांगणारं असतं, पण आईच्या कडेवरून ते उड्या मारत असतं. हा भरोसाच असतो की मी खाली पडणार नाही, आपली आई आहे जी आपल्याला धरेल, आपल्याला सावरेल. हा त्याच्यामध्ये भरोसा आला कुठून? हा त्याच्यामध्ये भरोसा आला कारण ते मुळात लहान बाळ आहे. तुकाराम महाराज आपल्याला हेच सांगतात की तुमच्यापाशी असलेला अभिमान आधी बाजूला टाका, सर्वार्थानं तुम्ही लहान व्हा. तुकाराम महाराजांच्याच एका अभंगामध्ये ते म्हणतात पहा, जया अंगी मोठेपण तया यातना कठीण, तुका म्हणे सान व्हावे लहानाहुनी लहान. हे लहान होण्यामध्ये परमार्थ साधनेतलं गमक आहे बरं का. आपण बाळ झालो की आईला काळजी घ्यावीच लागते. gondavalekar maharaj म्हणतात, समजा आईला दोन तीन लेकरं असतील, त्यातली दोन लेकरं त्यांची त्यांची खेळत असतील तर आई त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पण जे लेकरू आईच्या नावानं हंबरडा फोडतं त्याच्याकडे आई धावत जाते. ती आई असल्यामुळे तिला राहवतच नाही, ती बाळाकडे धावत जाणारच. तुकाराम महाराजही आपल्याला असंच बाळ व्हायला सांगतायत. त्या बाळाचा भाव कसा असतो? मागे लागो पाही बाळ जैसा. कसा? तर त्याला असं वाटतं की आईशिवाय अन्य मला कोणीही नाही.
गर्दीमध्ये हरवलेलं लहान बाळसुद्धा पहा, अगदी कावऱ्या बावऱ्या डोळ्यांनी, कावऱ्या बावऱ्या चेहऱ्यांनी फक्त ते आपल्या आईला शोधत असतं. तुकाराम महाराज या बालावस्थेचं वर्णन करताना नेणे काही देवा झालो उतराई असं पण म्हणतात. म्हणजे नुसतं बालक होऊ नका, तर माझ्याकडून तुझी काहीही सेवा झालेली नाहीये असा नम्रपणाही ठेवा. नम्रतेने भगवंत वश करता येतो. त्यामुळे जर आपण बालभाव ठेवला आणि सोबत नम्रताही ठेवली तर भगवंत किती काळ दूर राहणार. पुढे ते याच शुद्ध भावाचा उल्लेख करताना गंगोदकाची त्याला उपमा देतात. भाव गंगोदके आम्ही शुद्ध पाहे, प्रक्षाळिले पाय विटे सहित. याच शुद्ध भावानं आम्ही भगवंताचे पाय प्रक्षाळले असं ते म्हणतात. पाय प्रक्षाळले मध्ये साधना संपूर्ण रीतीनं आलेली आहे. नुसतेच सगुण मूर्तीचे पाय प्रक्षाळले असा त्याचा अर्थ नाही. भगवंताचे पाय किंवा सद्गुरूंचे पाय म्हणजेच सद्गुरुपदिष्ट साधना. पूर्ण भावासहित मी ही सद्गुरुपदिष्ट साधना केली किंवा तुम्ही तशी करा असा बोध तुकाराम महाराज देतात. पुढे ते म्हणतात, जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रम भाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ. असा जो भगवंत आहे ज्यामध्येच जान्हवी म्हणजेच गंगा उगम पावली आणि ज्यानं माझे सगळे श्रम हरण केले, त्याच्या चरणांचं तीर्थ घेऊन मी पूर्णपणे तृप्त झालेलो आहे, अमृत या अवस्थेला आलेलो आहे. कुणी म्हणेल भगवंतामध्ये कुठे गंगा उगम पावली, तर इथे अर्थ असा आहे की सर्व विश्व, सर्व चराचर याचा अधिष्ठाता असलेला आत्मा तोच माझा भगवंत आहे. समर्थही मनाच्या श्लोकांमध्ये म्हणतात, मही निर्मिली देव तो ओळखावा. मही निर्मिली म्हणजे पृथ्वी ज्यानं निर्माण केली त्या भगवंताला ओळखावं. समर्थ जेव्हा पृथ्वी असा उल्लेख करतात तेव्हा त्यांना अख्खं ब्रह्मांडच सांगायचं आहे की जो आत्मा या ब्रह्मांडाचा अधिष्ठाता आहे त्याला तुम्ही ओळखा. तुकाराम महाराज म्हणतायत, अशा माझ्या आत्मस्वरूपामध्ये मी लीन झाल्यामुळे त्यामध्येच मी विलीन झालो आणि मग मला अमृत ही अवस्था प्राप्त झाली. याचा अर्थ असा नव्हे की मी मृत्यूच्या पलीकडे गेलो. तुकाराम महाराज झाले काय किंवा साक्षात प्रभू रामचंद्र झाले काय, सर्वांचे देह दिसेनासे झाले. ते जेव्हा अमृत ही अवस्था म्हणतात तेव्हा ते हे सांगतात की मी माझ्या देहभावाच्या पलीकडे गेलो.
कारण मृत होणे आणि जन्मणे हा भोग देहाच्या माथी आहे, आत्म्याच्या माथी नाही. मी आत्मस्वरूपच झाल्यानं जन्ममरणाच्या पलीकडे गेलो, अमृत असा होऊन राहिलो. मग असं झाल्यानं श्रम साहजिकच गेले. श्रम कशाचे? तर श्रम जन्ममृत्यूचे, वासनेमुळे पुन्हा पुन्हा गर्भवासाला येण्याचे श्रम. हे श्रम निघून जाणे आणि आत्मज्ञान प्राप्तीचं खरं पुण्य पदरात पडणे आणि त्या पुण्यामध्येच भगवंताच्या चरणी अमृत अवस्थेमध्ये राहणे, असा सगळा विषय शेवटच्या दोन ओळींमध्ये तुकाराम महाराज मांडतात. जन्मली जान्हवी ज्या ठाई उत्तम, हरावया श्रम भाविकांचे. तुका म्हणे आम्ही झालो पुण्यवंत, सेविले अमृत रामतीर्थ. आज या ठिकाणी निरूपण सेवेला विराम देतोय. यथावकाश आपण पुढील अभंगही पाहूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.